नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या 4 जुलैपासून इस्रायल आणि जर्मनीच्या दौऱ्यावर. इस्रायल आणि भारत दरम्यान संरक्षण विषयक करार होणार. निमलष्करी दलात 33% महिला आरक्षण भरून काढण्यासाठी नव्यानं भरती. महिला सशक्तीकरणाचं राज्य सरकारचं प्राधान्य. वस्तू आणि सेवा कर प्रणालीमुळे विकासाला चालना मिळेल तसंच रोजगाराच्या संधी निर्माण होतील, मुख्यमंत्र्यांना विश्वास. ज्येष्ठ नाट्य निर्माते अभिनेते मधुकर तोरडमल यांचं दीर्घ आजारानं मुंबईत निधन. चतुरस्त्र व्यक्तिमत्व हरपल्याची महाराष्ट्राला खंत. भारत वेस्ट इंडिज दरम्यान आज चौथा एकदिवसीय क्रिकेट सामना. मालिका खिशात टाकण्यासाठी भारतीय संघ उत्सुक. आणि आयसीसी महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत भारताचं पाकिस्तानसमोर 170 धावांचं आव्हान. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या 4 जुलैला इस्रायल दौऱ्यावर जात आहेत. इस्रायलला भेट देणारे ते पहिलेच भारतीय पंतप्रधान ठरणार आहेत. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी पंतप्रधान मोदी यांचा हा दौरा ऐतिहासिक असल्याचं म्हटलं आहे. मोदी यांच्या दौऱ्यादरम्यान अनेक महत्त्वपूर्ण संरक्षण विषयक करारांवर स्वाक्षऱ्या होण्याची शक्यता आहे. जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेल्या देशाचे पंतप्रधान मोदी यांच्या इस्रायल भेटीकडे सर्व जगाचं लक्ष लागलं आहे. इस्रायल भेटीनंतर पंतप्रधान जर्मनीतल्या हॅम्बुर्ग इथे होणाऱ्या G20 शिखर परिषदेला उपस्थित राहणार आहेत. या परिषदेत दहशतवादाला आळा तसंच आर्थिक सुधारणा या विषयावर प्रामुख्यानं चर्चा होण्याची अपेक्षा आहे. खुला आणि मुक्त व्यापार, हवामान बदल, शाश्वत विकास तसंच महिला आणि युवक रोजगार याबाबतही चर्चा अपेक्षित आहे. या बैठकीत पंतप्रधान मोदी पॅरिस हवामान बदल कराराप्रती भारताची कटिबद्धता अधोरेखित करतील. या परिषदेदरम्यान पंतप्रधान मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यात चर्चा होण्याची शक्यता आहे. दरम्यान पंतप्रधानांच्या इस्रायल भेटीमुळे भारतातल्या ज्यू धर्मियांना अल्पसंख्याकांचा दर्जा मिळेल अशी आशा वाटू लागली आहे. आज मितीला भारतात सुमारे 6000 ज्यू धर्मीय राहतात. पश्चिम बंगाल, महाराष्ट्र, केरळ, गुजरात आणि दिल्ली अशा ठिकाणी ते विखुरले आहेत. भारतात सुमारे 2000 वर्षापासून ज्यू धर्मियांचं वास्तव्य आहे. आम्हाला या देशात कधीही भेदभावाचा सामना करावा लागला नाही, पण अल्पसंख्य दर्जा मिळाला तर आमच्याकरता ती चांगली गोष्ट असेल, असं दिल्लीचे ज्यू धर्मगुरू इझिकेल मर्केल यांनी म्हटलं आहे.
देशातल्या महिलांच्या सुरक्षिततेला आणि सशक्तीकरणाला केंद्र सरकारनं प्राधान्य दिलं असून त्याचाच एक भाग म्हणून निमलष्करी दलांमध्ये मोठ्या प्रमाणावर महिलांची नेमणूक करण्याची प्रक्रिया आता सुरू केली आहे. केंद्रीय राखीव पोलीस दल, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल, सीमा सुरक्षा दल, सशक्त सीमा बल आणि भारत तिबेट सरहद्द पोलीस दल या दलांमध्ये महिलांसाठी असलेलं 33% आरक्षण नव्या भरतीद्वारे भरून काढण्याचं सरकारनं निश्चित केलंय. या दलांमध्ये लवकरात लवकर महिलांची नेमणूक करणं आवश्यक असल्याचं मत महिला सशक्तीकरण समितीनं आपल्या 6व्या अहवालात नोंदवल्यानंतर आता या प्रक्रियेला गती आली आहे. देशात लागू करण्यात आलेल्या वस्तू आणि सेवा कर प्रणालीमुळे एक देश एक कर पद्धती लागू होत असून यामुळे विकासाला चालना मिळेल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. ते आज मुंबईत एका कार्यक्रमात बोलत होते. मानव विकास निर्देशांक वाढवून रोजगाराच्या संधी निर्माण होतील, देशाचं सकल राष्ट्रीय उत्पादन वाढण्यासाठी मदत होईल आणि वस्तू आणि सेवा कराच्या माध्यमातून देशाला सर्वोच्च स्थानावर नेण्यासाठी मदत होईल असं त्यांनी यावेळी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली सबका साथ सबका विकास हा मूलमंत्र घेऊन काम करत असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. केंद्रीय वित्त राज्यमंत्री अर्जुनराम मेघवाल, गुजरातचे मुख्यमंत्री विजय रुपानी यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. वस्तू आणि सेवा कराचा सर्वांनाच लाभ होणार असल्याचं मेघवाल यांनी यावेळी सांगितलं. सहकाराच्या माध्यमातून ग्रामीण भागाचा विकास व्हावा यासाठी गाव पातळीवरच्या विविध कार्यकारी सोसायट्यांना राज्य शिखर बँकेचे सभासद करून घेण्यात येणार आहे. सोसायट्यांच्या माध्यमातून रोजगार निर्मिती होण्यासाठी आर्थिक मदत देण्यात येणार असल्याचं राज्याचे सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी सोलापूर इथे सांगितलं. राज्य सहकारी शिखर बँकेच्या सोलापूर शाखेचं उद्घाटन करताना ते बोलत होते. राज्यातल्या विविध संस्था, कारखाने, सूतगिरण्यांना राज्य शिखर बँक आर्थिक मदत आणि मार्गदर्शन करते. प्रत्येक गावात सोसायटीच्या माध्यमातून कृषी मालावर आधारित प्रक्रिया उद्योग तयार होईल यासाठीही राज्य शिखर बँक मदत करणार आहे. शेती आणि पूरक व्यवसायाच्या माध्यमातून रोजगार निर्मितीही होणार असल्याचं देशमुख यावेळी म्हणाले. यंदाच्या वर्षापासून राज्यातल्या वैद्यकीय प्रवेश परीक्षा संस्था पातळीवर न होता राज्य सरकारच्या मार्फत होणार आहेत अशी माहिती महाराष्ट्र वैद्यकीय शिक्षण संचालक प्रवीण शिणगारे यांनी दिली.
या प्रवेश प्रक्रियेमुळे वैद्यकीय क्षेत्रात 100% पारदर्शकता निर्माण होईल, असंही शिनगारे यांनी सांगितलं. सांगली जिल्ह्यातल्या मिरज इथे आयोजित राज्यस्तरीय वैद्यकीय परिषदेत ते बोलत होते. राज्य सरकारकडून राज्यात वैद्यकीय रुग्णालयं उभारण्यात येत आहेत, मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात डॉक्टरांची उणीव भासत आहे, असं ते म्हणाले. या परिषदेच्या माध्यमातून डॉक्टर आणि विद्यार्थी यांच्यामधील ज्ञान वाढायला मदत होईल, असं मत वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयाच्या अधिष्ठाता डॉक्टर पल्लवी सापळे यांनी यावेळी व्यक्त केलं. या 5 दिवसीय परिषदेत राज्यातले अनेक डॉक्टर आणि शासकीय महाविद्यालयातले विद्यार्थी सहभागी झाले आहेत. आधार कार्ड लोकांना देतेवेळी होणारे गैरप्रकार टाळण्याकरता सगळी आधार केंद्र येत्या 31 ऑगस्टपर्यंत सरकारी किंवा महापालिकांच्या आवारात हलवण्यात यावीत, असे निर्देश आधार प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजयभूषण पांडे यांनी आज दिले. ते आज नवी दिल्लीत पत्रकारांशी बोलत होते. देशभरात सध्या 25,000 आधार नोंदणी केंद्र सुरू असून ती सरकारी आवारात हलवल्यानं कामात सुसूत्रता येईल आणि त्यांच्यावर देखरेख ठेवणं सोपं जाईल, असंही ते म्हणाले. देशभरातल्या 1,06,000 पुलांची तपासणी पूर्ण झाली असून त्यापैकी 147 पूल मोडकळीस आल्याचा निष्कर्ष काढण्यात आलाय. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी आज नवी दिल्लीत पत्रकारांशी बोलताना ही माहिती दिली. दुर्घटना टाळण्यासाठी पुलांची तपासणी करण्याकरता या मंत्रालयानं गेल्या वर्षी एकात्मिक सेतू व्यवस्थापन प्रणाली विकसित केली. देशभरातल्या पुलांची सद्यस्थिती तपासण्याचं काम या प्रणालीनं केल्यानंतर ही माहिती हाती आल्याचं ते म्हणाले. देशातले 23 पूल 100 वर्षापूर्वी बांधण्यात आलेत, त्यांची तत्काळ दुरुस्ती करणं आवश्यक आहे. अशी दुरुस्ती झाली नाही तर फार मोठी दुर्घटना होऊ शकते, असंही ते म्हणाले. विद्यार्थ्यांना उपयुक्त शिक्षण देण्याचं साधन म्हणजे पाठ्यपुस्तकं. पण सध्याची पाठ्यपुस्तकं अत्यंत सदोष असून विद्यार्थी घडवण्याऐवजी ती कार्यकर्ते घडवण्याच्या उद्देशानं तयार केल्याचं दिसतं, असं मत Indian Council of Social Science Research या संस्थेचे नवनियुक्त प्रमुख ब्रजबिहारी कुमार यांनी नोंदवलं आहे. ते आज नवी दिल्लीत पत्रकारांशी बोलत होते. मानववंशशास्त्रज्ञ असलेल्या कुमार यांनी गेल्याच महिन्यात या संस्थेच्या प्रमुख पदाची जबाबदारी स्वीकारली. सध्याच्या पाठ्यपुस्तकांमध्ये हिंदू मुसलमानांमधले दंगे आणि जातीय संघर्ष दाखवणारे धडे अंतर्भूत केलेले असतात. समाज स्वास्थ्याच्या दृष्टीनं हे अत्यंत घातक असून हे चित्र त्वरित बदलणं आवश्यक आहे, असं ते म्हणाले. एका पाठ्यपुस्तकात नकाशामध्ये जम्मू काश्मीर हा भाग भारताच्या बाहेर दाखवण्यात आलाय, तर दुसऱ्या एका नकाशामध्ये ईशान्य भारत देशाच्या बाहेर दाखवण्यात आलाय. या व्यतिरिक्तही अनेक पाठ्यपुस्तकांमध्ये घोडचुका असून त्यामुळे विद्यार्थ्यांचं आणि पर्यायानं समाजाचं मोठं नुकसान होण्याचा धोका असल्याचा इशाराही कुमार यांनी यावेळी दिला.
ज्येष्ठ अभिनेते, निर्माते, दिग्दर्शक आणि लेखक अशा बहुरंगी भूमिका निभावणारे मधुकर तोरडमल यांचं आज मुंबईत त्यांच्या राहत्या घरी निधन झालं. ते 84 वर्षांचे होते. गेले काही दिवस मूत्रपिंडाच्या व्याधीनं त्रस्त असलेल्या तोरडमलांची मृत्यूशी असलेली झुंज आज अखेर संपुष्टात आली. उद्या सकाळी 9 वाजेपर्यंत त्यांचा मृतदेह त्यांच्या निवासस्थानी ठेवण्यात येणार आहे. त्यानंतर यशवंत नाट्य मंदिरात अंत्यदर्शनासाठी त्यांचा मृतदेह आणण्यात येईल. उद्या जुहू स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. आपल्या सहजसुंदर अभिनयानं आणि खर्जातल्या आवाजानं तोरडमलांनी नाट्यसृष्टी आणि चित्रपटसृष्टीही गाजवली. तरुण तुर्क म्हातारे अर्क या नाटकानं त्यांना खऱ्या अर्थानं नाव मिळवून दिलं. सिंहासन आणि बाळा गाऊ कशी अंगाई यासारख्या चित्रपटातूनही त्यांनी आपल्या सकस अभिनयाची सोणूक दाखवली होती. भारत आणि वेस्ट इंडिज दरम्यान आज चौथा एकदिवसीय क्रिकेट सामना होतोय. वेस्ट इंडिजनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी स्वीकारली आहे. 5 सामन्यांच्या मालिकेत भारतानं 2-0 अशी आघाडी घेतली. आजचा सामना जिंकून मालिका खिशात टाकण्याचा भारताचा प्रयत्न राहील. आणि आता महिला क्रिकेटची बातमी. इंग्लंडमध्ये सुरू असलेल्या आयसीसी महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत भारतानं पाकिस्तानसमोर 170 धावांचं आव्हान ठेवलं आहे. भारतानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. पूनम राऊतनं सर्वाधिक म्हणजे 47 धावा केल्या. दीप्ती शर्मा 28 धावा काढून तंबूत परतली. भारतीय संघानं 9 बाद 169 धावा केल्या. पाकिस्तानच्या नशरा संधूनं सर्वाधिक 4 गडी बाद केले. आणि आता हवामानाची बातमी. आसाममध्ये मुसळधार पावसामुळे नद्यांना पूर आल्यामुळे 8 जिल्ह्यातल्या हजारो लोकांना पुराचा फटका बसलाय. आसाममध्ये जलमय झालेल्या करीमगंज आणि बिश्वनाथ जिल्ह्यात मदत आणि मदत कार्य जोमानं सुरू आहे. अनेक गावांचा संपर्कही तुटलाय. हिमाचल प्रदेशमध्येही मुसळधार पाऊस होत असून अनेक भागातील जनजीवन विस्कळीत झालंय. तसंच काही गावांचा संपर्कही तुटलाय. राज्यात ठाणे जिल्ह्यात संध्याकाळपासून पावसानं जोर धरलाय. पालघर जिल्ह्यात दुपारनंतर पावसाचा जोर वाढलाय. विक्रमगड तालुक्यातल्या तांबाडी नदीच्या पुरात बुडणाऱ्या युवकाला वाचवण्यात गावकऱ्यांना आज यश आलं. मुंबई अहमदाबाद महामार्गावर पाणी साचल्यानं वसई खाडी पूल ते चिंचोटी फाटा दरम्यान वाहतूक कोंडी झाली आहे. येत्या 24 तासात कोकणात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातही काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 31, किमान 24. नागपूर 31 आणि 24. पुणे 29 आणि 23. औरंगाबाद 30 आणि 21. नाशिक 26 आणि 22. कोल्हापूर 28 आणि 22. रत्नागिरी 31 आणि 25. सोलापूर 35 आणि 22. आणि अमरावती कमाल उपलब्ध नाही, किमान 23 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या 4 जुलैपासून इस्रायल आणि जर्मनीच्या दौऱ्यावर. इस्रायल आणि भारतादरम्यान संरक्षणविषयक करार होणार. निमलष्करी दलात 33% महिला आरक्षण भरून काढण्यासाठी नव्यानं भरती. महिला सशक्तीकरणाला सरकारचं प्राधान्य. वस्तू आणि सेवा कर प्रणालीमुळे विकासाला चालना मिळेल तसंच रोजगाराच्या संधी निर्माण होतील, मुख्यमंत्र्यांना विश्वास. ज्येष्ठ नाट्य निर्माते अभिनेते मधुकर तोरडमल यांचं दीर्घ आजारानं मुंबईत निधन. चतुरस्त्र व्यक्तिमत्व हरपल्याची महाराष्ट्राला खंत. भारत वेस्ट इंडिज दरम्यान आज चौथा एकदिवसीय क्रिकेट सामना. मालिका खिशात टाकण्यासाठी भारतीय संघ उत्सुक. आणि आयसीसी महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत भारताचं पाकिस्तानसमोर 170 धावांचं आव्हान. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. ऊर्जा हे शाश्वत विकासाचा महत्त्वाचा पैलू आहे. ऊर्जेशिवाय औद्योगिकरण आणि आर्थिक विकासाची कल्पनाच होऊ शकत नाही. विकासाच्या प्रत्येक टप्प्यात ऊर्जा ही अतिशय महत्त्वाची ठरते. ऊर्जेचे स्रोत हे मर्यादित असल्यानं आपली ऊर्जेची गरज भागवण्यासाठी अपारंपरिक ऊर्जेचे स्रोत महत्त्वाचे ठरतात. याच अपारंपरिक ऊर्जेचं महत्त्व, त्याची व्याप्ती आणि सद्यस्थिती याविषयी जाणून घेण्यासाठी अपारंपरिक ऊर्जा क्षेत्राचे अभ्यासक शैलेश संसारे यांना आज रात्री 9:30च्या बातम्यांमध्ये निमंत्रित केलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.